बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणूस त्याच्या जवळील स्क्रीन टचमधील मोबाईलमधील बिनकामाचा डाटा जसा डिलीट करतो, तसा शारीरिक मानसिक त्रास देणाऱ्या माणसापासून लांब राहावं, तेव्हाच माणसाचे जीवन सुखमय होऊ शकतं. बांधवांनो, माणूस त्याच्या जवळील स्क्रीन टचमधला जसा बिनकामाचा डाटा हा डिलीट करतो, तसं माणसानं त्याच्या आयुष्यातील बिनकामाच्या गोष्टी म्हणजेच शारीरिक मानसिक त्रास देणाऱ्या गोष्टी डिलीट कराव्या, तेव्हाच माणसाचं जीवन सुखमय होऊ शकतं. उदाहरणार्थ, एका गावात एका मुलाचं नवीनच लग्न झालं होतं. लग्न झालं होतं, त्याचा मस्त सुखी संसार चालू होता. सुखी संसार चालू होता, सगळं काय सुखी संसार चालू होता, मस्त नवीन लग्न झालं होतं, सुखी संसार चालू होता. परंतु त्याची आई की जसं त्याच्या आईला वाटत होतं की आपण जसं कामधंदा करतो तसं आपल्या सुनांसुद्धा करावं, परंतु ती कधी करत असे कधी करत नसे, कारण ती नवीन पोरगी, ती कोणाशी हसून खेळून राहत असे, जसं तिच्या माहेरात राहत होती तशी सासरीसुद्धा राहत होती. ती तिच्या सासूला पटत नसे पटत नसे म्हणजे हसून खेळून राहणं, कोणाला बोलणं, कोणाला चालणं, हे तिच्या सासूला सासूला पटत नसे. त्याला वाटत आहे हिनं कोणाला बोलू नये, कोणाला वागून चांगलं, हिनं बाहेरच्याला बोलू नये, कोणाशी वागून चांगलं वागू नये. मात्र ही कशी तिच्या हिला चार पाच सुनेला चार पाच चुलते होते, ते प्रत्येकाशी हसून खेळून राहत असे, हसी मजा करणं राहणं. आणि तिच्या सासरीसुद्धा हिला दोन तीन या तिच्या सासऱ्याला सुद्धा दोन तीन भाऊ होते, परंतु तिच्या सासऱ्याचं आणि त्यांचं पटत नसे, परंतु तिच्या सासऱ्याचं आणि त्याचं पटत नसे त्याच्या भावाचं. म्हणून तिला असं वाटत असे त्या सासू सासूला आणि त्या सासऱ्याला की आणि हिच्या हिच्यासोबत बोलू नये. परंतु ती तिच्या माहेरसारखं पडत माहेरसारखं बघत होती, कारण माहेरच्या तिच्या वडिलाचं आणि तिच्या चुलत्या सगळ्यात पडत असे, परंतु सासरी तसं नव्हतं. त्या गो ही चांगलं तसं जसं माहेरात राहत होती तसं इकडं सुद्धा वागवत होती. तसं वागल्यामुळं ही हिला त्रास देऊ लागले, तिला शारीरिक मानसिक त्रास देऊ लागले. सासू, सासरा, नवरा आणि देरसुद्धा ते.
ननदसुद्धा याला ते करत असे. त्याचा परिणाम काय झाला, ती सासरी गेली, म्हणजे माहेरी गेली. आणि माहेरी गेल्यानंतर माहेरी गेल्यानंतर हिनं आईवडिलाला सांगितलं की मला असेच बोलतात, मला तसेच चालतात, सासरा बोलते, सासू बोलते, नवरा बोलते आणि शारीरिक मानसिक त्रास देतात, म्हणजे कधी हानमार करतात, कधी बोलतात. त्याचा परिणाम त्याच्या वडिलांना याला समजावून सांगितलं, परंतु ते ऐकलेच नाही. तरीसुद्धा चालूच होतं मागणं, बोलणं, हे करणं. त्याचा परिणाम त्याच्या वडिलांनी त्याच्यावर केस केली. केस केल्यामुळं सर्वच अटकले. त्यांचं त्याचं जे तिच्या देराचं शिक्षण चालू होतं ते सुद्धा त्याच्यात अटकले आणि त्याचं शैक्षणिक वर्ष त्याचं शैक्षणिक जीवनसुद्धा वाया गेलं आणि यांच्यासुद्धा कोर्टाची पायऱ्या चढत वेळ आली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की माणसानं त्याच्या जीवनात कधीच शारीरिक कोणासोबत असं वाईट वागू नये आणि ज्या शारीरिक मानसिक त्रास देणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यापासून लांब राहावं, नसता अशी वेळ येऊ शकतं. तुमच्यासोबत एवढं ठिकाणी सांगत बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या पण चालले, त्यांच्या पण जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढं सांगायबद्दल धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.